सर्वांना शरणू शरणार्थी. Lingayat Dharma या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी बाजूचा घंटा दाबायलाही विसरू नका.
सर्वांना गणेश वैद्याचा शरणू शरणार्थी. ज्याने भिजवली घामाने ही काळी माती, अखंड श्रम उपसले या पोटासाठी, अखंड श्रमाने ज्याने तनमन झिजवले, तयाने केली खरी शिवपूजा, तयाची झोपडी मज कैलासापरी, कथनी करणी असे एक ज्याची, तो जगतास असे जगद्गुरु परी. पहा हो कुडल संगम देवा. महात्मा बसवेश्वरांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत हे वचन लिहिलेलं आहे की आपण असा अर्थ घेऊया, महात्मा बसवेश्वरांनी जे वचनं लिहिले त्या वचनांच्या अनुषंगाने खूप काही अर्थ लावता येतो, पण आज जो जगाचा पोशिंदा आहे, ज्याला अन्नदाता असं म्हटलं जातं, आज तो शेतकरी उपाशी आहे. ते महाराष्ट्र असेल किंवा भारत असेल, दुष्काळा एकतर दुष्काळ आणि त्या दुष्काळातही शेतमालाला मिळणारा कमी भाव, अशा दुहेरी संकटामध्ये आज शेतकरी बांधव सापडलेला आहे. महात्मा बसवेश्वरांचं हे वचन म्हणायचं कारण असं होतं की ज्या अर्थाने शेतकरी आपल्या पोटासाठी म्हणा, आपल्या अन्न आपल्याला देण्यासाठी म्हणा, जो श्रम करतो तो जगतास जगद्गुरूच्याही पेक्षा मोठा आहे आणि त्याचं घर मला प्रत्यक्षात कैलास आहे, असं महात्मा बसवेश्वर जेव्हा म्हणतात तेव्हा मला एक 16, 17, 18 तारखेला आत्ता मी मठात बसलेलो होतो संगमेश्वर मठामध्ये, तर माझे एक मित्र आहेत रामेश्वर आरे, त्यांचा व्हॉट्सअपवर मेसेज आला की 16, 17, 18 तारखेला हॉटेल अजेंडा अँबॅसेडरमध्ये भारत सरकार आणि काही संघटनांनी मिळून एक महोत्सव किंवा एक प्रदर्शनी आयोजित केली होती, ज्या प्रदर्शनामध्ये 14 देशाचे प्रतिनिधी आणि भारतातले 22 राज्यातले प्रतिनिधी यांनी मिळून एक प्रदर्शन आयोजित केलं होतं की शेतकऱ्यांचा शेतमालाला भाव कसा मिळेल किंवा काय त्याचं पुढं काहीतरी करता येईल. तर त्या प्रदर्शनामध्ये त्यांनी आपल्या हळदीचा स्टॉल लावला होता. जवळपास 2 क्विंटल हळद त्यांनी विकली. शेतकऱ्यांना मला हेच, शेतकरी बांधवांना हेच सांगावं वाटतं की जगाबरोबर आपण बदललं पाहिजे. आज ठीक आहे, शेतमालाला भाव मिळत नाही, आपल्या कष्टाचं चीज होत नाहीये, पण ही परिस्थिती का उद्भवली?
याचा आपण थोडा विचार केला आहे का? मला तर असं वाटतं की ही परिस्थितीला थोडंसं आपले शेतकरी बांधव पण जबाबदार आहेत. ज्या पद्धतीने आपण मालाचं उत्पादन काढतोय, मालाची तंत्र आपण शिकतोय नवीन नवीन उत्पादन काढायचं, त्या पद्धतीनेच आपण आपल्या मालाचं मार्केटिंगही करायला शिकलं पाहिजे. जोपर्यंत आपण सांगणार नाही ना, ते सांगताना एका वाक्यामध्ये सांगितलेलं आहे की बोलणाऱ्याची माती पण विकली जाते. त्या काळाच्या अनुसरूप आपल्या शेतमालाची मार्केटिंग करणंही तितकी महत्त्वाची आहे. मग ही मार्केटिंग कशी होईल, तर जिथे जिथे छोटे मोठे प्रदर्शन भरत असतील किंवा अजून काही कारणाने काही कुठे प्रदर्शन भरतात किंवा कुठे काही एक जिथे जास्त लोक एकत्र येतात त्या माध्यमातून आपल्या मालाचे मार्केटिंग करणं शेतकरी बांधवांसाठी अत्यंत गरजेचं आहे. आणि आज व्हिडिओ बनायचा उद्देश तोच होता माझा की महात्मा बसवेश्वरांनी जी वचनं सांगितली त्या वचनातून आपण जो अर्थबोध घ्यायचा आहे आणि आपल्या नव्या मार्गाने नव्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपण आपलं कायक म्हणजे आपण परिश्रम करतोच, परिश्रम हाच परमेश्वर जो आपला मंत्र आहे, पण ते परिश्रम नव्या तंत्रज्ञानाची जोड घेऊन आपण लोकांसमोर नेणं पण गरजेचं आहे. आता रामेश्वर आरे यांच्या शब्दातच आपण ऐकूया ना की एक शेतकरी म्हणून त्यांनी जी हळदीचं उत्पादन काढून हळद जी आज 14 देशामध्ये त्या माध्यमातून त्यांनी पोहोचवलेली आहे, तर नेमकं त्याला काय वाटतंय याविषयी त्याच्या शब्दात ऐकूया. शरणू शरणार्थी, जय बसवा.
शरणो शरणार्थी. मी रामेश्वर आसराप्पा आरे, मुक्काम पोस्ट पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. अवघ्या जगाला समतेचा संदेश देणारे कायकवे कैलास, परिश्रम हेच परमेश्वर हा संदेश देणारे जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. आणि हा जो मंत्र आहे परिश्रम हेच परमेश्वर, हा आपल्या परिश्रमाद्वारे पूर्णत्वास नेणारा माझा शेतकरी राजा, त्याला सर्वप्रथम मी वंदन करतो. परंतु अवघ्या जगाचा पोशिंदा असलेला माझा शेतकरी राजा हा सततचा पडणारा दुष्काळ आणि त्याच्या शेतमालाला नसलेला हमीभाव या दुहेरी संकटातून तो जात आहे. परंतु आता शेतकऱ्याने बदलायची वेळ आलेली आहे. शेतकरी राजा जो काही शेतमाल आपल्या शेतामध्ये पिकवतो त्यावर योग्य प्रक्रिया करून त्याने जर स्वतःच्या मालाची मार्केटिंग स्वतः करण्याचं ठरवलं तर या संकटातून तो बाहेर निघू शकतो. याद्वारे मी मागील दिनांक 16, 17 आणि 18 जानेवारी 2019 औरंगाबाद येथील हॉटेल अजंता अँबेसिडर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सूक्ष्म सिंचन परिषद आयोजित केली होती. यामध्ये एकूण 17 देशांचे आणि भारतातील 22 राज्यांचे प्रतिनिधी सहभाग घेतला होता. त्यामध्ये मलाही श्री राजभोज सर आणि श्री आगळे सर यांच्यामुळे मला या कॉन्फरन्समध्ये माझा स्टॉल लावण्याची संधी मिळाली. या स्टॉलमध्ये मी माझ्या शेतात स्वतः पिकवलेली हळद, या हळदीवर प्रक्रिया करून हळद बारीक करून त्याला त्याचं योग्य पद्धतीने पॅकिंग करून त्याला एक नाव दिलं, रानमेवा हळद पावडर. आणि ती हळद पावडर मी त्या स्टॉलमध्ये 3 दिवसीय कॉन्फरन्समध्ये ठेवली. यातून मला जवळपास या 3 दिवसामध्ये मी 200 किलो हळद त्या ठिकाणी विकली आणि बाहेरच्या राज्यातील तसेच बाहेरच्या देशातील प्रतिनिधींनी त्या हळदीला एक चांगला प्रतिसाद दिला. मला जवळपास त्यातून प्रत्येक किलो मागे एक 50 ते 60 रुपयाचा फायदा झाला. हा फायदा आपण व्यापाऱ्यांना देतो, परंतु हेच 50-60 रुपये जर शेतकऱ्याच्या खिशात राहिले तर तो या संकटातून थोड्या प्रमाणात का होईना बाहेर निघू शकतो. माझी याद्वारे सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती आहे की त्यांनीही आपला स्वतःचा शेतमाल त्यावर योग्य प्रक्रिया करावी आणि तो बाहेर एकदम मार्केटमध्ये न विकता स्वतः त्याची मार्केटिंग करून बाहेर विकावा. धन्यवाद.